श्रीमती राधिकाबाई मेघे महिला शिक्षण संस्थेद्वारा संचालित एसओएस कब्समध्ये 14 सप्टेंबर 2024 रोजी गुड टच आणि बॅड टच याबद्दल माहिती देण्यासाठी शहरातील प्रख्यात बालरोग तज्ज्ञ डॉक्टर ऋषिकेश घाटोळ प्रामुख्याने उपस्थित होते. लहान मुलांच्या सुरक्षेचा मुद्दा लक्षात घेता आणि सध्याच्या परिस्थितीत अत्यंत गरजेचे असे गुड टच आणि बॅड टच यावर मुलांना कसे समजावून सांगणे आणि अनोळखी व्यक्ती समोर आल्यास कुठल्या प्रकारची खबरदारी घेण्यात यावी, 3 ते 6 वर्षातील मुलांमधील शारीरिक व मानसिक आरोग्य याबद्दलची माहिती डॉक्टरांनी पालकांना दिली. डॉक्टर घाटोळ यांनी पालकांच्या प्रश्नांचे समाधानी उत्तरे दिली. पूर्व शाळा प्रमुख श्वेता शहा यांनी पाहुण्यांना रोप देऊन आभार व्यक्त केले. तसेच पालकांनी कार्यशाळेला उपस्थित राहून सहयोग दिल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त केले व या कार्यशाळेच्या यशस्वीतेसाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे कौतुक केले. शोएब खान, vidarbha news, Amravati.